सकाळचे 10:45 वाजले आहेत आणि अयान शाळेत चालला आहे. सकाळी रोज शाळेत जाताना तो स्वामींच्या फोटोला पाया पडूनच पुढे जातो. फटाफट शाळेची तयारी करून आता की अयान निघालेला आहे.
जा जा लवकर जा.
दुपारचे 12:30 झाले आहेत आणि आज मी कोबीची भाजी बनवणार आहे. आणि या भाजीमध्ये मी सफेद पांढरे वाटाणे जे आहेत ते मी याच्यामध्ये टाकणार आहे. अशा पद्धतीने मी बनवणार आहे कोबी. तर सगळ्यात पहिला आधी मी कोबी इथे मी धुवून घेतलेला आहे, नंतर हा कापून घेतला आहे, एकदम बारीक करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर मी गॅसवरती मी टोप ठेवला आहे. त्या टोपामध्ये मी थोडंसं तेल ॲड केलेलं आहे, साधारणतः 3-4 चमचे आहेत. तुम्हाला जर जास्त ऑइली पाहिजे असेल तर तुम्ही ॲडही करू शकता थोडं तेल आणखी. आता मी ह्याच्यामध्ये मी मोहरी ॲड केलेली आहे 1 चमचा. मोहरी थोडी तडतडली की त्याच्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा मी जिरं ॲड केलेलं आहे. जिरंसुद्धा थोडं तडतडवायचं. त्यानंतर मी त्याच्यामध्ये मी 3 पाकळ्या मी लसूणच्या टाकलेल्या आहेत. तर लसूण थोडी ठेचून त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. त्यानंतर यामध्ये मी कांदा टाकलेला आहे, एक अख्खा कांदा मी चिरून ह्यामध्ये मी टाकलेला आहे. आता इथे मी अख्खा एक टोमॅटो घेतला आहे, तोही बारीक चिरून मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता हे सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित प्रॉपरली ढवळायचं आहे. कांदा आणि टोमॅटो प्रॉपरली एकदम मुरला पाहिजे, एकदम मऊ झाला पाहिजे. कांदा आणि टोमॅटो इथे ना नरम होण्यासाठी मी इथे मीठ ॲड केलेलं आहे. 1 चमचा मी मीठ घेतला आहे. मीठ टाकल्यामुळे कसं पटकन लवकर शिजतं. आता हे मी सगळं जे मिश्रण आहे ते परत एकदा मी ढवळून घेतलेलं आहे. साधारणतः 2 ते 3 मिनटं मी हे गॅसवरती मी तसंच ठेवलं आहे कांदा आणि टोमॅटो मुरण्यासाठी. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये मी मालवणी मसाला 1 चमचा ॲड केलेला आहे. नंतर मी गरम मसाला 1 चमचा ॲड केलेला आहे. हळद अर्धा चमचा ॲड केलेला आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे सगळं मिश्रण. सगळे हे मसाले जे आहे ते प्रॉपरली त्यात मिक्स होतील अशा प्रकारे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये जी मी कोबी मी चिरून घेतली होती ती कोबी मी ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. सगळी ॲड करायची आहे ह्याच्यामध्ये आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी थोडी थोडी टाकून मी हे ढवळून घेते आहे, कारण एकत्र टाकलं तर ते प्रॉपरली मसाला त्याला लागणार नाही, त्यामुळे मी थोडी थोडी टाकली आहे. आता मी ह्याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे.
साधारणतः 5 ते 7 मिनटं मी हे गॅसवरती मी असंच झाकण ठेवलेलं आहे. आता मी झाकण ह्यावरचं काढलेलं आहे. त्यामध्ये मी जे हे वाटाणे आहेत ते मी ह्याच्यामध्ये मी टाकते आहे. हे सफेद वाटाणे आहेत, हे मी रात्री आधी भिजत घातले होते. त्यानंतर सकाळी मी एकदा मी कुकरला मी हे लावून घेतले आहेत आणि मगच ह्या भाजीमध्ये टाकायचे आहेत, नाहीतर ते वाटाणे शिजणार नाहीत. पुन्हा एकदा हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता गॅसवरती 10 मिनटं ही भाजी तशीच शिजवत ठेवायची आहे. झाकण त्याच्यावरती ठेवायचं आहे, कारण झाकण जर लावलं तर त्याच्यामध्ये वाफेमुळे ती फटाफट भाजी शिजली जाते. त्यामुळे मी याच्यावरती मी झाकण ठेवते. आता बघा भाजी माझी कशी व्यवस्थित तयार आहे. तुम्ही बघू शकता भाजीचं टेक्स्चर किती छान वाटतं आहे. आता यामध्ये मी ॲड करते आहे. 2 चमचे मी ह्यामध्ये मी ॲड केलेले आहेत वाटपाचे. पुन्हा एकदा मी व्यवस्थित ही ढवळून घेतली भाजी आणि वरती पुन्हा एकदा मी झाकण ठेवलेलं आहे. 2 मिनिटानंतर गॅस बंद करून टाकायचा आहे. आता माझी भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता भाजी किती छान वाटते दिसायला आणि टेस्टला पण खूपच छान लागते. चपातीबरोबर भाजी तर ही खूपच छान लागते. डाळ टाकून कोबीची भाजी करतात ते तर नेहमीच सगळेजणच करतात, पण अशी एकदा भाजी तुम्ही करून बघा, खूप छान टेस्ट लागते. अशी भाजी आमचा अयान पण खूप छान खातो. आता संध्याकाळ झाली आहे आणि अयानचा मी थोडा स्टडी घेते आहे. स्कूलमधून त्याचा बराच होमवर्क बाकी होता, तर मी तो आज मी वेळ काढून मी त्याचा मी स्टडी घेते आहे. इथे बघ, ही लाईन्स पाहिजे आपण. ठीक आहे. आता अयान स्कूलमधून आला ना, तर स्कूलमधून टीचरने त्याला स्टडी दिलाय, होमवर्क दिलाय करायला. तो आता अयान आता होमवर्क आता करणार आहे.
कलर नंतर करणार. कलर आहे आपल्याकडे.
हां, त्याच्यामध्ये कलर्सचं पण आहे, पण तो कलर्सचं नंतर करणार आहे. हा ना अयान? पहिला आधी तो
कलर तर बाहेर आहे हॉलमध्ये.
हॉलमध्ये कलर्सचं तो नंतर, कलर्सचं नंतर करणार आहे आणि हे आता करणार.
ते हनुमानचं करतात ना, ते हनुमानचं आहे ना, तेच करणार सेम. हनुमान ज्ञान गुण सागर जय कबीर दिलो या करायचं तसं.
अरे तुला येतं ना आपण?
हम्म, हम्म. आणि उडत
म्हणून नको असं असतं ना.
हा.
एक हात तिथे, एक हात मला इथे. दोन दोन टिफिन है.
बस.
दुसरा टिफिन कुठे?
अरे, आता मला फटाफट हे करून दाखव. हे काय आहे? काय आहे हा? I.
I.
काय आहे? I.
I.
बरोबर. आता हे बघ, इकडे बघ, इथे बघ. इथे, इथे.
वरचं तर काळं.
लाईन काढतोय. ई किती छान काढतोय बघा आता. नीट काढ. अजून एक, अजून खाली लाईन आहे ना लास्टला? खाली एक लाईन आहे ना ह्याच्यात? ह्याच्यात खाली एक लाईन आहे ना? इथे खाली लाईन मारायची की नाही इथे? ही एक बाकी राहिली तुझी. ना तुझा मारून. या साईडला पण ऑरेंज मारायचा. इथे बाहेर वगैरे कलर नाही गेला पाहिजे. हे बघ, हे इथे सगळं आहे ना, कलर ना असं असं बाहेर नाही गेला पाहिजे. सेम तोच कलर इकडे पिंक मारायचा.
हा पिंक कलर नाही.
मग कोणता कलर आहे तो?
हा रेड कलर आहे.
तो रेड कलर आहे.
या कलरचा येतो.
इथे पिंक, पिंक मार ना इकडे, इकडे, इकडे पिंक मार ना अयान.
इथे नाही बनवू शकत. सेम सेम करायचं आपल्याला.
हां, ठीक आहे, चालेल. मार, चल मार. ओ, तोच कलर आहे अयान. मला वेगळा वाटला तो कलर. हो, हा रेड कलर आहे. पण ते मारलं ते पिंक दिसतो आहे. असं कसं? जादू आहे ना?
जादू.
कलरमध्ये जादू आहे अयान. ओके, चल. कलर आहे.
या कलरचा येतो.
इथे पिंक, पिंक मार ना इकडे, इकडे, इकडे पिंक मार ना अयान.
इथे नाही बनवू शकत. सेम सेम करायचं आपल्याला.
हां, ठीक आहे, चालेल. मार, चल मार. ओ, तोच कलर आहे अयान. मला वेगळा वाटला तो कलर. हो, हा रेड कलर आहे. पण ते मारलं ते पिंक दिसतो आहे. असं कसं? जादू आहे ना?
जादू.
कलरमध्ये जादू आहे अयान.
मिक्स होणार.
हां, म्हणूनच सांगतो तुला, मिक्स होणार ना सगळं कलर तर.
म्हणजे परत वेगळा दिसणार, पिंक कलरचा, रेड कलर. सॉरी सॉरी बोलला.
हां.
सॉरी सॉरी बोलला.
सॉरी सॉरी.
सॉरी.
सॉरी कशाला बोलतो?
अरे, झालं ना माझं वाकडं तिकडं.
अरे, वाकडं तिकडं व्यवस्थित कर ना.
झाला आहे स्टडी?
झालं.
आता रात्रीचे 7:30 झाले आहेत आणि 7:30 वाजता मी काकाच्या मुलीची एंगेजमेंट होती, तर आम्ही आज सगळे तिकडे गेलेलो आहोत. त्यानंतर रात्री आम्ही मेडिकलमध्ये आलेलो आहे. हे मेडिकल 24 तास असतं चालू. तर या मेडिकलमध्ये मी अयानचे औषधे घ्यायला आली आहे. त्यानंतर आम्ही थोडं जरा वॉकसुद्धा केलेला आहे इकडे आमच्या छोट्या कियानबरोबर. आमचा कियान बाहेर तर खूपच खुश असतो, मग त्याला कोणी पण घेतले तरी चालतं, नाही तर घरामध्ये फक्त त्याला मम्माच लागते. बघा बाहेर कसा तो टकमक टकमक सगळीकडे बघतो आहे.